खान्देश स्पीड न्यूज, आवाज आम जनतेचा, आवाज आपल्या हक्काचा. सांगवी आरोग्यवर्धिनी केंद्रात संतापजनक प्रकार, कायदा व आरोग्य व्यवस्था दोन्हींची लक्तरे टांगली दरवाजावर. शिरपूर तालुक्यातील सांगवी गावातील आरोग्यवर्धिनी केंद्राच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळील कचराकुंडीत वैद्यकीय कचरा जसे वापरलेल्या सुया, सलाईनच्या बाटल्या, हँड ग्लोव्ज तसेच मद्याचे टिन्स आढळणे हा प्रकार अत्यंत संतापजनक असून सार्वजनिक आरोग्य व कायद्याच्या दृष्टिकोनातून गंभीर स्वरूपाचा आहे. बायोमेडिकल वेस्ट व्यवस्थापन व हाताळणी नियम 2016नुसार वैद्यकीय कचरा फक्त अधिकृत यंत्रणेमार्फतच विल्हेवाट लावला पाहिजे. तसेच IPC कलम 269 व 270 अन्वये अशा कृत्यांमुळे इतरांचे आरोग्य धोक्यात येत असल्याने हा प्रकार फौजदारी गुन्ह्यात मोडतो. केंद्राच्या आवारात मद्यप्राशनाचे पुरावे सापडणे हे बॉम्बे प्रोहिबिशन ॲक्ट 1949चेही सरळ उल्लंघन आहे. या प्रकारामुळे केंद्रातील कर्मचाऱ्यांची निष्काळजी वृत्ती स्पष्ट होते. प्रशासनाने तात्काळ चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करणे गरजेचे आहे. तसेच गावकऱ्यांनीही सजगपणे अशा घटनांना विरोध करणे आवश्यक आहे. आरोग्य केंद्र म्हणजे सुरक्षिततेचा किल्ला असावा, धोक्याचे केंद्र नव्हे. या प्रकारावर कारवाई केली नाही तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जनआंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा जिल्हा उपाध्यक्ष इंजिनियर मनोहर वाघ, तालुकाध्यक्ष अर्जुन वाघ, तालुका महासचिव सिद्धार्थ वाघ व गावातील नागरिकांनी दिला आहे.
याच्यात इन्फेक्शन बेटा, इथं ये.
हॉस्पिटलच्या आवारातल्या डस्टबिनमध्ये.
हे छोटे छोटे मुलं इथं खेळत असतात.
असं करून ठेव.
हे छोटे मुलं यांनी कधी इथं भस हात टाकला तर ही सिरिंज काय इम्पॅक्ट करू शकते हे THOनी सांगावं व सांगवी क्लिनिकनी सांगावं. लाजा वाटायला पाहिजे त्यांना.
दारूच्या बाटल्या.
आणि दारूची बॉटल ही.
ग्लासेस.
पॉवर कूल हा स्टेरॉइड आमचे THO घेतच असेल.
हॉस्पिटलच्या तेच येतात मला वाटतं.